तरी आम्हाला न्याय भेटावं आणि त्या पोराला न्याय भेटावं असे आमची गावकऱ्यांच्या मंडळीचं म्हणणं आहे. तोपर्यंत आम्ही न्याय भेटत नाही तोपर्यंत बॉडी आम्ही घेत नाही असं पण आम्ही सांगू शकतो तुम्हाला. लग्न होऊन दोन महिने झालेलं आहे पोराचं, घरात कोण नाही आहे, वडील आजारी आहेत, सगळी गोष्टी आहेत, असं करून न्याय भेटायला पाहिजे.
तुमचं काय, तुमचं नाव वगैरे काय त्याचं महिलेचं ते?
महिलेचं काय शारदाबाई पाटील, <clears throat> मुक्काम पोस्ट आंदेवाडी, आमच्या गावच्या बाजूला आहे ते गाव, तिकडनं ती बाई घेऊन आलेली आहे.
मुलगा काय काम करत होता?
मुलगा वाजवण्याचं काम करत होता, हलगी वाजवण्याचं काम करत होता आणि अतिशय गरीब कुटुंबातलं घरातनं घर घराणं आहे, अतिशय गरीब पोरगा आहे आणि त्याला नेऊन रात्री बारा वाजेपर्यंत वाजवायची काय गरज आहे ह्या लोकांना? रात्री वाज बारा वाजेपर्यंत का वाजवतात?
पाटील जे बाई म्हणताय तुम्ही, त्यांचं नेमकं कामाचं स्वरूप काय?
हां, तर त्यांचं काय माहीत नाही, ते आजूबाजूचे गावाला आहेत म्हणून त्यांना त्या घेऊन आलेले आहे वाजवण्यासाठी इकडे.
वाजवण्यासाठी.
हां, ते नाव आहे वाजवण्यासाठी, बाकीचं काय काम झालं आहे काय नाही आता.
ए रुक बे लगातार.